सर नमस्कार.
नमस्कार.
गणपती विसर्जन उद्या आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्ताचं कसं नियोजन केलेलं आहे, मिरवणूक किती वाजता सुरू होईल, किती वाजता विसर्जन संपेल आणि गणेश भक्त मंडळांना आपल्याकडनं काय आव्हान?
आपण गणेश उत्सवाच्या अनुषंगाने आपल्याकडे या ठिकाणी दोन अधिकारी, वीस पोलीस अंमलदार आणि एक दहा होमगार्ड आणि आपले ट्रॅफिक वॉर्डन एवढा स्टाफ आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण उद्या दिवसापासूनच आपण या ठिकाणी जुन्नर फाटा, नाशिक फाटा आणि मांजरवाडी फाटा या ठिकाणी आपण या ठिकाणी ट्रॅ ट्रॅफिक डायव्हर्जन करणार, जेणेकरून आतमध्ये वाहनांची वर्दळ बिलकुल राहणार नाही. आणि संध्याकाळी आपण सगळ्या मंडळांना आज संध्याकाळी, याआधी पूर्वी देखील मिटिंग घेतलेल्या आहेत, आज संध्याकाळी प्रत्येक मोठ्या मंडळांना आपण भेट देणार आहोत आणि प्रत्येक मंडळांना आपण आव्हान करणार आहोत की तुम्ही संध्याकाळी सात वाजण्याच्या पूर्वी तुम्ही लाईनमध्ये लागायचं आहे, जेणेकरून आणि प्रत्येक मंडळाला आपण एक पंधरा मिनिटाचा टाइम ठरवून दिला आहे, आपण तसं टाइमर लावले लावलेला आहे. पंधरा मिनिटं प्रत्येक मंडळाला आपण या ठिकाणी पंधरा मिनिटं वाजवण्याची संधी देणार आहोत. आणि जी मंडळ वेळेवर येणार, खूप उशिरा येतील त्यांना कदाचित मग आपण टाइम थोडा रिड्यूस करून देऊ, जेणेकरून जी मंडळ लवकर येतील त्यांना पुरेपूर पंधरा मिनिटं टाइम भेटेल, परंतु जी मंडळ उशिरा उशिरा त्याच्यामध्ये सहभागी होतील त्यांना कदाचित थोडा वेळ कमी हे करावं लागेल. आणि मी आपल्या मार्फतीने, आपल्या चॅनलच्या मार्फतीने या ठिकाणी सर्व मंडळांना आव्हान करतो की आपल्या मंडळाची काळजी घेताना त्यामध्ये मंडळामध्ये देखावे जर आपण करणार असाल तर कुठल्याही प्रकारचे सामाजिक तेढ निर्माण होईल असे कुठल्याही प्रकारचे देखावे साजरे तुम्ही दाखवू नयेत. तसेच आपण जे ढोल ताशे लावणार आहात तर त्यांचं देखील आपल्याला जो टाइम दिलेला आहे त्या टाइममध्येच आपण ते देखावे दा आपले ढोल ताशांचा त्यांना वेळ द्यायचा आहे. दुसरी सगळ्याची महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या मंडळामध्ये कुणीही दारू वगैरे पिऊन त्याच्यामध्ये सहभागी, व्यसन करून दारूमध्ये त्याच्यामध्ये सहभागी होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली, जेणेकरून महिलांची छेडछाड किंवा भांडणं, मारामारी अशा कुठल्याही प्रकारच्या घटना होणार नाही. तसेच आपण या ठिकाणी प्रत्येक मंडळांना या ठिकाणी जो मधला वेळ आहे देखावे दाखवण्यासाठीचा जो मधला वेळ आहे, म्हणजे समजा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वेशीपासून निघाला आणि शिवाजी महाराज चौकापर्यंत गेला तर मधल्या वेळामध्ये आपण देखावे दाखवावेत, जेणेकरून ढोल ताशांसाठी वेगळा वेळ आणि देखाव्यांसाठी वेगळा वेळ जाणार नाही, असं एक आपण आव्हान त्याच्यामध्ये केलेलं आहे. तसेच प्रत्येक मंडळांना या ठिकाणी आपण भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांना नोटीस देखील दिलेल्या आहे, जेणेकरून तुम्ही हा गणपती उत्सव आपण बारा वाजेपर्यंत संध्याकाळी सात वाजल्याच्या पूर्वी आपण मंडळ या ठिकाणी लाईनमध्ये लागले पाहिजेत आणि बारा वाजण्यापूर्वी सगळ्या मंडळांचं या ठिकाणी विसर्जन झालं पाहिजे, असं आपलं या ठिकाणी नियोजन आहे.
DJ किंवा इतर वाद्य मोठ्या आवाजामध्ये वाजू नये असे न्यायालयाचे आदेश आहेत. आपण अनेक प्रसंग पाहतो की अनेकांचे कान बधीर झाले, खराब झाले. या संदर्भामध्ये काय उपाययोजना असतील आणि मंडळांना आपले आव्हान काय असेल?
या ठिकाणी आपण क्लिअर कट सगळ्यांना इंटिमेशन दिलेलं आहे की इथं कुठल्याही प्रकारचा माझ्या नारायणगावमध्ये प्रॉपर कुठल्याही प्रकारचा D J वाजणार नाही. त्याचबरोबर लेझरच्या लाईटचा कुठेही या ठिकाणी वापर होणार नाही. तशी जर आपल्याला कुठं निदर्शनास आपण तात्काळ या ठिकाणी ते D J police स्टेशनला जमा करणार किंवा लेझरवाल्यांवरती कारवाई करणार आहोत. तसेच दुसऱ्या बाबतीत आपण थोडंसं काय फटाके वगैरे किंवा गुलाल वगैरे उधळला जाणार नाहीत याचे देखील आपण त्यांना आव्हान केलं. गुलालाच्या जागी आपण या ठिकाणी फुल फुलं जर वा फुलांच्या पाकळ्यांचा वापर केला तर बेस्ट राहील, असं देखील आपण नागरिकांना या ठिकाणी आव्हान केलेलं आहे.
नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने यंदाच्या वर्षापासून उत्कृष्ट डेकोरेशन, चांगली मिरवणूक, शिस्तबद्ध कार्यक्रम, समाज प्रबोधन उपक्रम असे राबवणाऱ्या गणेश मंडळांचा आपण सन्मान करणार आहोत. त्याबाबतचं नियोजन नेमकं काय आहे?
आपण या आपण मागच्याच आपण जी मीटिंग आयोजित केली होती त्यामध्ये आपणच आव्हान केलं होतं की साहेब असं काय करता येईल का, तर तुमच्या आव्हानाला आपण या ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतो. माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे साहेब, तसेच D Y S P Ravi Chaudhar साहेब यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी आपण जे शहरी भागातले प्रथम तीन गणपती आहेत ज्यांनी त्यांचं मंडळाचं अतिशय छानपणे डेकोरेशन केलेलं आहे, त्यांच्या दहा दिवसांच्या गणपतीच्या कालावधीमध्ये त्यांनी विविध समाज उपग उपयोगी उपक्रम राबवलेले असतील, तसेच त्यांनी जो देखाव वगैरे सादर केलेला त्याचा समाजाला काहीतरी उपयोग असावा अशा पद्धतीचं त्यांनी देखावा सादर, त्याचबरोबर त्यांनी जो मिरवणुकीचा जो ही आहे त्यांचा गणवेश असेल, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत काय उपाययोजना केलेल्या आहेत का, त्याचबरोबर त्यांनी वेळेचं पालन करतायत का, पोलीस प्रशासनाला कशा प्रकारचा रिस्पॉन्स देतात, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण त्या शंभर मार्काचं त्या ठिकाणी तो क्रायटेरिया ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जी मंडळं चांगलं काम करतील, वेळेत मिरवणूक निघाली का, वेळेत मिरवणूक संपली का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण त्यांना खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी बक्षीस आपण देणार आहोत, जेणेकरून चांगल्या मंडळांना प्रदान. तसेच ग्रामीण भागातले आपण एक दोन मंडळ काय देखील ग्रामीण भागातले देखील त्यामध्ये एक दोन मंडळ आपण सहभागी करणार आहोत.
गणपती विसर्जनाचा शेवटचा वेळ काय?
बारा रात्री बाराचा शेवटचा आपला गणपतीचा विसर्जन.